पुणे जिल्ह्यातील पेरणे फाटा येथील ऐतिहासिक भीमा कोरेगाव जयस्तंभ येथे येणाऱ्या एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त शासनाकडून मोठ्या प्रमाणावर तयारी करण्यात येते आहे. यंदा शौर्य दिनासाठी चाळीस ते पन्नास लाखांपर्यंत जनसमुदाय येण्याची शक्यता असल्याची माहिती जयस्तंभ समितीचे अध्यक्ष सर्जेरावजी वाघमारे यांनी दिली. शौर्य दिन सोहळा शांततेत, शिस्तबद्ध आणि सुरक्षित वातावरणात पार पाडावा यासाठी राज्य शासन, जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा तसेच विविध स्वयंसेवी समित्या समन्वयाने काम करत आहेत. भाविकांसाठी वाहतूक नियोजन, स्वच्छता, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सेवा, प्रकाश व्यवस्था तसेच सुरक्षा व्यवस्था कडेकोट ठेवण्यात येणार आहे. या तयारीत दीक्षाभूमी भालेराव, पेरणे ग्रामपंचायत सदस्य अवचार सर, विशाल साहेब, नितीनभाऊ गायकवाड तसेच संपूर्ण जयस्तंभ कार्यकारिणी सक्रिय सहभाग घेत असून सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून कामे वेगाने सुरू आहेत. शौर्य, स्वाभिमान आणि एकतेचे प्रतीक असलेला हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून देशभरातून लाखो अनुयायी जयस्तंभ येथे अभिवादनासाठी दाखल होणार आहेत. प्रशासन आणि समितीच्या संयुक्त प्रयत्नातून हा शौर्य दिन शांततेत आणि ऐतिहासिक पद्धतीने पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतो आहे.
या ठिकाणी एक शौर्य दिन एक जानेवारी दोन हजार सव्वीसचा भव्यदिव्य असा साजरा होणार आहे आणि या भव्यदिव्य सजार साजरा करण्याच्या उद्देशानं या ठिकाणी कमीत कमी इथं चाळीस ते पन्नास लाख भीमा अनुयायीचा समुदाय इथं एकट्ठा येण्याची शक्यता आहे. त्यासाठी शासनाकडनं आणि इथली स्थानिक समिती आहे याकडनं खूप मोठ्या प्रकारचं नियोजन चालू आहे. ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहत आहात की या ठिकाणी सगळीकडं हा जो परिसर आहे स्वच्छता ठेवून या ठिकाणी डागडुजी करून आणि क्लीन करून स्वच्छ करून सगळ्या व्यवस्था या ठिकाणी कशा पूर्वावर झाली त्या पद्धतीची इथं तयारी चालू आहे. या ठिकाणी प्रामुख्याने जर पाहिलं तर या येणाऱ्या ज्या भीमा अनुयायांना या ठिकाणी जवळजवळ साडेतीनशे ते चारशे एकर या साईडला जवळजवळ एकोणीस टाईपच्या पार्किंग्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नदीच्या या साईडला नदीच्या या साईडला म्हणजे हवेली आणि पुण्याचा भाग या साईडलाही एकोणीस ठिकाणी अशा पार्किंग्स ॲक्वायर करून ठेवलेल्या आहेत सरकारनं. आणि ह्या पार्किंगमध्ये जवळजवळ साडेतीनशे ते चारशे एकरची जमीन असेल आणि यामध्ये प्रामुख्याने पाण्याची सोय जर पाहिली तर एकोणीस टँकरची सुविधा आम्ही तसं शासनाला निवेदन केलेलं आहे की या ठिकाणी टँकर जरी दिले तरी या ठिकाणी पाण्याची सांडण वंडण होऊ शकू श शकते आणि ओलसर तयार होऊ शकते जमिनीमध्ये. त्यामुळं आम्ही या ठिकाणी शासनाकडे मागणी केलेली आहे की प्रामुख्याने की जर शासनाकडनं एक बिस्लरीच्या बॉटल जर द्या या अनुयायांना देता आले तर खूप चांगलं प्रावधान होईल. त्याचबरोबर शासनाकडनं द्या एकोणीस टँकरची सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी फौज फाटा जर पाहिला अ, सरकारी फौजफाटा म्हणजे पोलिसांचा फौजफाटा हो फार मोठ्या प्रमाणात इथं दक्षता घेण्यात आलेली आहे. तर सर्व अनुयायांना सांगण्यात येईल की या ठिकाणी सुरक्षेच्या पादा माध्यमातून खूप चांगली सुविधा आहे. फक्त माझं एक भीमानुयांना विनंती राहील की येताना अ, आपल्या गळ्यातील जे काही म- अ, सोन्याचे काही वस्तू असेल किंवा काही हातातले का अंगठीज वगैरे असेल तर शक्यतो परिधान करू देऊ येऊ नका, कारण या ठिकाणी गर्दीचा माप आहे, कुणी त्याचा संधी साधूनपणा करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने सगळी सोय करून ठेवलेली असते. ट्रॅफिकची चांगली सोय ठेव क- करून ठेवलेली आहे आणि लाईटचं इथं मोठ्या प्रमाणात नियोजन आहे. या ठिकाणी येणारा जो प पन्नास लाखाचा समुदाय यांची सोय कशी करता येईल याच्यासाठी चांगलं चांग चांगल्या पद्धतीचं जेवणाचीही सोय केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी स्टॉल उपलब्ध करून ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण अ, विश्रामगृहही काही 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 ठिकाणी ॲक्वायर करून घेतलेले आहेत. या ठिकाणचे हॉटेल्स असतील, या ठिकाणचे बौद्ध विहारात त्या ठिकाणी म- भीमानुयांना थांबता कसं येईल, परत आपले जे धर्मगुरू येतात, आपले अ, बनतेचे जे येतात यांच्यासाठी राहण्याची सुविधा अशी करण्यात आलेली आहे. तर असा सगळा हा या ठिकाणी सगळं नियोजनाचं सगळं अ, आलेख केलेला आहे. या ठिकाणी अ, पुण्याचे जे कमिशनर साहेब आहेत त्यांची चांगली या ठिकाणी अ, म- वेळोवेळी सूचना होती, मार्गदर्शन होतं आणि ते या ठिकाणी पाहणी ते करण्यासाठी येतात. अशा पद्धतीने सगळं आता काही दिवसातच, दोन दिवसानंतर हा पूर्ण स्तंभ अ, अग्निशमनच्या दा द्वारे धुवून तिथं स्वच्छता केली जाईल. इथं सगळी जे पा फुफुटा माती जी उडली जाते याच्यावरती कुठं चाललं आहे की मॅट अशी रेड कार्पेट मॅट टाकण्यात येईल की जेणेकरून डस्ट ही उडणार नाही आणि येणाऱ्या ज्या अ, भीमानुंना कुठला त्याचा त्रास होणार नाही. अशा पद्धतीने सगळं नियोजन केलेलं चालू आहे. आणि ह्या चालू घडामध्ये मध्ये अ, भीमा म- इथली जी स्थानिक समिती आहे, भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा समिती आणि या समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाव भाऊ वाघमारे आणि आमच्या सर्वांच्या अ, देखरेखीखाली हे सगळे कमिटीचं काम चालू आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर गायकवाड. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, M D Medicine, D N B Nephrology, E S C Nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.